कोल्हापुरातील चेतना अपंगमती विकास संस्थेच्या बौद्धिक दिव्यांग असलेल्या मुलांनी कागदी लगद्यापासून बनवलेल्या पर्यावरणपूरक गणेशमूर्ती यावर्षी कॅनडाला पोहोचल्या आहेत. बौद्धिकदृष्ट्या दिव्यांग असलेली मुलं नेहमीच समाजाकडून दुर्लक्षित होतात. मात्र चेतना अपंगमती विकास संस्थेनं त्याला छेद दिला असून या मुलांकडून गेल्या दहा वर्षांपासून पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवण्याचा उपक्रम त्यांनी निरंतर चालू ठेवला आहे.
मुलांचा बौद्धिक विकास व्हावा, त्यांची सर्वांगीण वाढ व्हावी या दृष्टीनं आम्ही वेगवेगळे व्यवसाय या ठिकाणी मुलांना सुरू करून दिलेले आहेत आणि या व्यवसायाचाच हा एक भाग आहे तो इको फ्रेंडली गणेश मूर्तीचा.
संस्थेकडून मुलांना प्रशिक्षण दिलं जातं. मुलांकडून मूर्तीसाठी सगळी कामं सुबकरित्या करून घेतली जातात. त्यासाठी प्रशिक्षक त्यांना मदत करतात आणि शिकवतात देखील.
तर यावर्षी कॅनडाला सुद्धा आमच्या जवळपास अकरा मूर्ती कॅनडाला गेलेल्या आहेत. म्हणजे एकूण सगळीकडंच हा जो पर्यावरणपूरक गोष्टी वापराव्यात असा जो ट्रेंड सुरू झाला आहे त्याच्यामध्ये या गणेश मूर्तींना सुद्धा मागणी येते आणि त्यानिमित्तानं आमच्या मुलांचं काम जे आहे ते अनेक ठिकाणी जातं, याचा आम्हाला जास्त आनंद आहे. कारण या मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हे जे काय आम्ही काम सुरू केलेलं आहे त्यांच्या शिक्षणाचं आणि पुनर्वसनाचं, त्याच्यामध्ये हाही भाग महत्त्वाचाच आहे. या मुलांच्या हाताला जे काम मिळते त्याच्या माध्यमातून या मुलांचं जे काम अनेक ठिकाणी जाते आणि एकूण या मुलांना मुलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा समाजाचा या निमित्तानं बदलतो आहे.
संस्थेनं यंदा दोनशेहून अधिक गणेशमूर्ती तयार केल्या असून या मूर्ती लंडन, दुबई, ऑस्ट्रेलिया आणि यंदापासून कॅनडा या देशांमध्ये पोहोचल्या आहेत. संस्थेनं बनवलेल्या पर्यावरणपूरक गणेशमूर्ती खरेदी करण्यासाठी ग्राहकांमध्ये सुद्धा दिवसेंदिवस वाढ होत आहे.
लगद्याच्या कागदाच्या लगद्यापासून तयार केली जाते. तिथे जी मुलं आहेत ते अपंग असतात, मूकबधीर असतात, त्यांनी ती ती गणेश मूर्ती तयार केलेली असते आणि ती त्यांनी ती वर्षभर कष्ट करून त्याला त्या गणेश मूर्तीला रंगरंगोटी करून व्यवस्थित कागदापासून ती बनवली जाते आणि त्यापासून पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची हानी नाही आहे आणि पाण्यात ती लगेच चोवीस तासात विरघळते.